नमस्कार, मी अशीच एक कथा घेऊन आलेली आहे. एक न सुटलेले रहस्य. एरिक फ्रँक रसेल. अठ्ठावीस मे अठराशे अठ्ठावीस हा सोमवार होता. हा राष्ट्रीय सण असल्याने न्यूरेमबर्गमधील तीन चतुर्थांश लोक फिरायला बाहेर पडले. दुकाने बंद होती. प्रवाशांची जवळपास कोणतीही हालचाल नव्हती आणि फक्त काही पादचारी दिसत होते. या दिवशी अशी घटना घडेल जी संपूर्ण जमिनीसा जर्मनीसाठी वर्षानुवर्षे एक वादग्रस्त गूढ राहील, इतर देशातही कुतूहल निर्माण करेल आणि ती कायमस्वरूपी अनुत्तरीय राहील याची कल्पनाही कोणाला नसेल. त्या दिवशी एका मो मोचीने फिरायला जायचे ठरवले. मला वाटले की आपण हिंडू शकू आणि कोणी मित्र भेटेल तर गप्पाही मारता येतील. छान कपडे घालून घराला कुलूप लावून तो निघून गेला. तो एका रहस्यकथेतील पात्र बनणार हे त्या वेळी त्याला कसे कळाले? झालं असे की मोचीची नजर एका सोळा वर्षाच्या मुलावर पडली, जो भिंतीला टेकून आजारी मांजरासारखा रडत होता. सोनेरी केस, तपकिरी डोळे आणि माकडासारखे पुढे पसरलेले हाड. त्याच्या अंगावर घोडेस्वारीचा फाटलेला पोशाख आणि पायात फाटलेले बूट होते. एका हाताने भिंतीवर डोकं ठेवून तो रडत होता. मोची त्याच्याजवळ गेला आणि विचारले, भाऊ, तू असा का रडतोयस? प्रत्युत्तरात ते अधिक जोरात रडू लागले आणि मोचीच्या दिशेने एक पत्र दिले. हे पत्र घोडदळ पथकाच्या कमांडिंग ऑफिसरने उद्देशून होते. मोचीने त्याला सोबत घेण्याचा इशारा केला आणि तो अधिकाऱ्याच्या घराकडे निघाला. किशोर दचकला आणि त्याऐवजी सरळ त्याच्या मागे चालू लागला. कर्णधार घरी नव्हता, पण लवकरच परतणार होता. त्याच्या नोकराने मुलाला घरीच राहायला लावले आणि जेवणासाठी विविध वस्तू दिल्या. पण त्या मुलाने फक्त ब्रेड खाल्ली, थंड पाणी प्यायले आणि बियर, मांस किंवा इतर गोष्टीकडे ढुंकूनही पाहिले नाही. मग तो गवताच्या गादीवर झोपला. घरी परतल्यावर कॅप्टनला तो झोपलेला दिसला आणि त्याने ते पत्र उघडून वाचले. पत्रातील हस्ताक्षर जाणीवपूर्वक विकृत करण्यात आले. लिहिलेले होते, देवाने मला दहा मुलं देऊन अडचणीत टाकलं आहे. जो सोळा वर्ष काहीही न पाहता, न ऐकता, न करता, न समजता घरातच राहिला तो पूर्णपणे अज्ञानी आहे आणि मला विश्वास आहे की तो घोडदळासाठी योग्य असेल. आणखी एक पत्र होते, त्याच्या आईच्या वतीने लिहिलेलं, हस्ताक्षर अगदी सारखे असले तरी. या पत्रानुसार त्या किशोरची जन्मतारीख तीस एप्रिल अठराशे बारा होती. कॅप्टन चिडला आणि त्याने किशोरला झटकून उठवले. कॅप्टनच्या प्रश्नांना उत्तर देताना किशोरने फक्त तीन वाक्य उच्चारली. प्रश्नाचे वाक्य काहीही असो, उत्तर एकच आहे. ही तीन वाक्य होती, मला माझ्या वडिलांसारखे सैनिक व्हायचे आहे, मला माहीत नाही आणि घोड्याचे जण घोड्याचे घर.
जणू काही त्याच्या शब्दकोशात इतके शब्द आहेत. कॅप्टनने चिडून त्याच्या त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. अनेक सैनिकांनी त्याला वेगवेगळे प्रश्न विचारले, पण उत्तरे एकच होती. मला माझ्या वडिलांसारखे सैनिक व्हायचे आहे, मला माहीत नाही आणि घोड्याचे घर. पोलिसांनी त्याच्यावर लूटमार केल्याचा आरोप करून त्याला तुरुंगात टाकले. तिथे तो रात्रभर झोपायचा आणि दिवसभर जमिनीवर निश्चल बसून शून्यात टक लावून पाहत असे. जेलर घाबरला आणि त्याने लक्ष विचलित करण्यासाठी त्याला कागद आणि पेन्सिल दिली. कागद आणि पेन्सिल मिळताच किशोर जागा झाला. लहानपणी लिहायला सुरुवात केली. कागद त्याच्या वाकड्या अक्षरांनी भरला होता. संपूर्ण पेपरमध्ये फक्त तीन अक्षर होते. रिटर, सशस्त्र घोडेस्वार, कास्पर हॉसर. किशोरचे नाव कॅस्पर हॉसर असल्याने गृहीत धरण्यात आले. पण या नावाने हाक मारली असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. हे नाव आपल्याला परिचित आहे असे देखील वाटले नाही. पोलिसांना वाटले की कदाचित त्याला एखाद्या मार्गाने कोणीतरी तोत तोतयागिरी करायची आहे. त्यामुळे त्याच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली जाऊ लागली. या संबंधात असं उघड झाले की त्याला तेजस्वी प्रकाश आवडत नाही आणि अंधार आवडतो. तो पटकन ब्रेड खातो आणि थंड पाणी पितो आणि त्याला इतर काही आवडत नाही. त्याने शूज फेकून दिले होते. तिचे पाय त्याचे पाय नाजूक आणि लहान होते, एखाद्या मुलासारखे. तो तासनतास न हलत बसला. चालत चालता येत नसल्याने अनेकांचे पाय वाकडे झाल्यामुळे त्याचे पाय वाकडे झाले होते. त्याच्याजवळ त्याला ओळखू शकेल असे काही नव्हते. त्याच्या बुटांवर किंवा कपड्यांवर अशी कोणतीही खूण नव्हती. त्याचे जाकीट जुन्या कट कोटातून कापून बनवले होते. त्याची टोपी डस्टबिनमधून उचललेली दिसत होती. त्याच्या खिशात वाळूचा एक छोटासा गड्डा, एक दोन चिंध्या, काही धार्मिक मासिके आणि एक जप जप जपमाळ होती. कास्पर हॉसरला पाहण्यासाठी न्यूरेबर्गच्या लोकांनी रांगा लावल्या आणि तो सार्वजनिक चर्चेचा विषय बनला. सुरुवातीला लोकांचे एकमत होते की तो महान मूर्ख होता आणि त्याच्या कुटुंबियांनी त्याला घरातून हाकलून दिले होते. पण लवकरच सर्वांना समजले की तो नवीन शब्द खूप वेग वेगाने शिकत आहे. त्याची स्मरणशक्ती अप्रतिम आहे. जर त्यांनी एखाद्याला एकदा पाहिले तर तो कधी विसरणार नाही. या दोन महिन्यात कास्पर हौसरने चालण्याचा सराव केला. त्यामुळे त्याची चाल निश्चित सुधारली. पण तो योग्य आणि सहजतेने कसे चालायचे हे तो कधीच शिकला नाही. आणि तो इतका निरागस होता की तो मेणबत्तीची ज्योत पकडायला जायचा आणि मग ओरडायचा. आरशात स्वतःची प्रतिमा पाहून तो आरशामागे कोणीतरी शोधायचा. त्याला काही आवडलं तर तो त्या त्यासाठी घोडा हा शब्द वापरायचा. त्याला कोणतीही चमकदार आणि निरुपयोगी वस्तू दिसली तर तो त्यासाठीही घोडा घोडा म्हणत. त्याची कृती पाहून त्याला लाकडी घोडा देण्यात आला. हे खेळणं मिळाल्यानंतर तो इतका आनंद झाला की न्यूरेबर्गच्या लोकांनी त्याला त्या त्याच प्रकारचे आणखी अर्धा डझन घोडे दिले.
या किशोरवयीन मुलाचे काम कराय करावे हे न समजल्यामुळे शहरातील अधिकाऱ्यांनी त्याला प्रदर्शनाची वस्तू बनवले. त्याला चाइल्ड ऑफ न्यूरेंबर्ग असे नाव देण्यात आले. शहरातील प्रख्यात शास्त्रज्ञांनी डॉक्टर डॉमर यांच्या देखभाल देखरेखीखाली ठेवण्यात आले. लोकांची उत्सुकता पूर्ण करण्यासाठी हे प्रकार प्रकाशनही प्रकाशित करण्यात आले. हा किशोर कोण आणि कुठून आला हे सांगण्यात येत नाही. न्यूरेंबर्गला आल्यानंतर त्याला जग पाहायला मिळाले. याआधी तो नेहमी जमिनीवर गवत पसरलेल्या अंधाऱ्या गुहेत बसायचा. त्याला ना कुठले आवाज ऐकू आला ना कुठला तेजस्वी प्रकाश दिसला. तो गुहेत झोपायचा, उठायचा आणि पुन्हा झोपायला जायचा. तो उठला की त्याच्याकडे भाकरी आणि पाण्याने भरलेला भांडं असायचा. कधी कधी मला जाग येते तेव्हा मला जाणवते की माझ्या अंगावर नवीन शर्ट आहे. गुहेत येणाऱ्या माणसाचा चेहरा कधीच दिसत नव्हता. त्याच्याकडे दोन लाकडी घोडे आणि खेळण्यासाठी काही फिती होत्या. तो कधीही आजारी पडला नाही. नेहमी आनंदी होता. एकदा तो घोड्यांशी खेळत असताना आवाज करत होता. यावर त्या व्यक्तीने त्याच्यावर काठीने वार केले. एके दिवशी त्या माणसाने गुहेत एक टेबल आणले, ज्याचा पृष्ठभाग पांढरा होता. त्या माणसाने त्याच्या हातात पेन्सिल ठेवली आणि त्याला काही शब्द पुन्हा पुन्हा लिहायला लावले. मग तो स्वतः ते शब्द पुन्हा पुन्हा लिहित राहिला. मग त्या माणसाने त्याला उभे राहायला आणि चालायला शिकवले आणि एक दिवस त्याला गुहेतून बाहेर काढले. त्यानंतर त्याला एवढेच आठवते की तो न्यूरेंबर्गमध्ये होता आणि त्याच्या हातात कागदाचा तुकडा होता. या विधानावर आक्षेप घेण्यात आला. कास्पर हॉसरने या माणसाचा चेहरा कधीच पाहिला नाही, हे कसे शक्य आहे? पण एक संभाव्य उपाय असा होता की तो माणूस तोंडावर मास्क घालून येतो आणि याची पुष्टीही नंतर झाली. डॉक्टर डोमर यांनी निरीक्षण केले की कास्पर हॉ हॉसरच्या संवेदना प्राण्यांसारख्या अत्यंत तीक्ष्ण होत्या. अंधारात त्याला मांजरांसारखे स्पष्ट दिसत होते. तेजस्वी प्रकाशाची सवय झाल्यानंतरही हा गुण अबाधित राहील. हे त्याच्या वासाच्या संवेदनाबद्दल देखील होते. अंधारातही तो कोणताही प्राणी शोधू शकत होता आणि केवळ वासाने एखाद्या व्यक्तीला अचूकपणे ओळखू शकतो. पानाच्या वासांच्या आधारे तो झाडे ओळखू शकला. त्याला अन्न शिजवण्याचा, विशेषतः मांसाचा मांसाचा वास आवडत नव्हता. मुलांना समजू शकतील अशा गोष्टी कास्परमध्ये रुजवण्यासाठी वेळ आणि संयम दोन्ही आवश्यक होते. जसे प्राण्यांकडून माणसांसारखे वागणे अपेक्षित नसावे, तसेच फक्त भाकरीच नाही तर इतर गोष्टीही खातात. तरीही कास्परने प्रगती केली. तो लिहायला आणि वाचायला शिकला आणि बागकामात रस घेऊ लागला. पण त्याच्या अनेक विचित्र सवयी सुटल्या नाही. त्याला जी गोष्ट आवडली त्याला तो लाल म्हणत आणि जी गोष्ट आवडत नाही त्याला तो हिरवा म्हणत. त्याच्या लाल आणि हिरव्या मर्यादित अनेक गोष्टी आल्या. मग अचानक ते आत्मचरित्र लिहिण्यास सुरुवात झाली. उत्सुकता झाली.
आणि ते लिहू लागले. न्यूरेंबर्गचे लोक मोठ्या आतुरतेने त्याची वाट पाहत होते. पण कास्परच्या या शोध घोषणेने कदाचित कोणीतरी घाबरले असेल. सतरा ऑक्टोबर रोजी कास्पर डॉक्टर डोमर यांच्या तळघरात बेशुद्ध अवस्थेत आढळला. त्याच्या कवटीवर मोठी आणि खोल जखम होती. अनेक दिवस तो बेशुद्ध पडला. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा बोलू शकला न तेव्हा त्याने स्तब्धपणे सांगितले की एका काळ्या चेहऱ्या माणसाने त्याच्यावर हल्ला केला. तो बहुधा मुखवटा घातलेला असावा. त्यावर बराच गदारोळ झाला आणि पुन्हा हल्ला होण्याची शक्यता नसल्याच्या ठिकाणी कास्पर हौसरला ठेवण्यात आले. तेथे दोन हवालदारही तैनात होते. जून अठराशे तीसमध्ये हेर व्हॅन टचरने कोर्टात दावा दाखल करून कास्परला त्याच्या संरक्षणाखाली घेतले. दाव्याच्या आधाराचा कुठेही उल्लेख नाही आणि आठ महिन्यानंतर लॉर्ड स्टॅनहॉप नावाच्या एका इंग्रजाने त्याला दत्तक घेण्यासाठी अर्ज केला. अनेक महिन्यांच्या वाटाघाटीनंतर हॅनहॉफरने डिसेंबर अठराशे एकतीसमध्ये कास्परला त्यांच्यासोबत ॲसबॅग येथे नेले आणि त्याला डॉक्टर नेमर यांच्या स्वाधीन केले. कास्परची तपासणी केल्यानंतर डॉक्टर मेयर या निष्कर्षापर्यंत पोहोचले की त्याच्या बुद्धिमत्तेची चर्चा अतिशयोक्ती होती. प्रत्यक्षात त्याची बुद्धिमत्ता आठ वर्षाच्या मुलासारखी होती. हे कळताच स्टॅनहॉपरने कास्परमधील रस गमावला. त्याने ते तिथेच सोडले. जणू सर्कसमधून निसटलेला एक कुशल हत्ती अन्सबकच्या लोकांच्या हाती लागला होता. ते दाखवून देऊ लागले. पण सर्कसच्या हत्तीला मोजक्या प्रेक्षकांचे समाधान कुठे मिळते? जास्त लक्ष दिल्यामुळे कास्परच्या सवयी बिघडल्या होत्या. तो न्यूरेंबर्गला परत जाण्याची तळमळ करू लागला आणि निराश झाला. चौदा डिसेंबर अठराशे तेहतीस रोजी पहाटे तीन वाजता तो त्याच्या एका पुजारी मित्राच्या घरी स्तब्धपणे आला. त्याने उजव्या हाताने यकृत घट्ट दाबले. घरी पोचताच सार्वजनिक बागेत कोणीतरी त्याच्यावर चाकूने हल्ला केल्याने तो बेशुद्ध झाला असे त्याने न बोललेल्या स्वरात सांगितले. दुसऱ्या दिवशी आईवडिलांबद्दल सांगण्याचे आमिष दाखवून अज्ञात व्यक्तीने त्याला बागेत नेल्याचे त्याने सांगितले. तिथे अनोळखी व्यक्तीने कास्परला सर्व काही गुप्त ठेवण्याची शपथ द्यायला लावली. त्यानंतर त्याने कास्परला छोटे पाकीट दिले आणि चाकूने जखमी करून तेथून पळ काढला. पाकिटाची झडती घेतली. तो सापडला तेव्हा त्याला एका कागदावर निरर्थक संदेश होता. स्वाक्षरीच्या जागी एम एल ओ लिहिले. हल्लेखोराचा शोध लागला नाही. कास्पर हौसरची प्रकृती बिघडली आणि सतरा डिसेंबर रोजी त्याचा मृत्यू झाला. सारा अन्सबॅच स्तब्ध झाला आणि न्यूरेंबर्ग मोकळा झाला. संपूर्ण जर्मनी आणि आजूबाजूच्या देशांमध्ये दहशत पसरली होती. मग नाना प्रकारे कास्परच्या विरोधात असलेल्यांना कास्परच्या कथेला या काळातील सर्वात मोठा लबाडी म्हटले. समर्थकांनी सांगितले की गरीब माणूस एका मोठ्या कटाचा बळी ठरला. काहींच्या मते तो बावरियाच्या गादीचा वारस होता आणि शहीद झाला. कास्पर हौसर सोबतच त्याचे गुपित देखील दफन करण्यात आले. त्याच्या कबरीच्या दगडावर एका शिलेखोर कोरला आहे. या युगाचे एक रहस्य तेथे दफन केले आहे. त्याचा जन्म अज्ञात आहे आणि मृत्यू रहस्यमय आहे. पण कास्पर हौसर मृत्यूनंतरही लोकांच्या कुतूहलाचा विषय राहिला. त्यावर अनेक लेख लिहिले गेले आहे. डचेस ऑफ क्लिव्हलँडनी लिहिले आहे. न्यूरेंबर्गमधील ज्यांना कास्पर हौसर हा मूर्ख असल्याची शंका होती त्यांनी सांगितले की हा किशोर शेतकरी कुटुंबातील नको असलेला मुलगा होता. या विश्वासाचे कारण म्हणजे त्याच्या अंगावर सापडलेले जर्जर कपडे आणि ज्या पत्रात दहा मुलांचा उल्लेख आहे. पण इतरांचा असा विश्वास होता की हे कपडे त्याचे नाहीत आणि घाईघाईने त्यांना घातले गेले. हे पत्र अज्ञात व्यक्तीने लिहून गोंधळ निर्माण केला होता. हेर व्हॉन फ्युअरबॅक म्हणतात की कास्पर हौसरचे हात श्रीमंत कुटुंबातील लोकांच्या हातासारखे लहान आणि नाजूक होते, शेतकऱ्यांच्या हातासारखे अजिबात नव्हते. कॉन्स्टेबल वर्स्ट सांगतात, कास्परच्या शरीराचा रंग निरोगी होता. अंधाऱ्या खोलीत किंवा गुहेत ठरलेल्या लोकांप्रमाणे तो फिकट गुलाबी किंवा अशक्त दिसत नव्हता. कास्परने जगातील सामान्य वस्तूकडेही आश्चर्याने पाहिले की जणू तो स्वतः मंगळावरून आला आहे. आणि फेअरबॅखने लिहिले, कास्पर हौसर शब्द आणि विचार विचारांच्या वापरात इतका कमी होता. त्याने निसर्गाच्या सामान्य गोष्टीकडे इतके अज्ञान दाखवले आणि त्याला सभ्य जीवनातील चालीरीती आणि शिष्टाचाराची भीती वाटली आणि त्याच्यामध्ये इतके वेगळेपण होते, सामाजिक आणि मानसिक कार्य की ते इतर कोणातरी ग्रहावरून आले आहे आणि जादूने पृथ्वीवर पोहोचवले आहे असे मानण्याशिवाय पर्याय नाही. चार्ल्स फोर्टनने तर गूढ आणखी गुंतागुंतीचे केले. त्यांनी लिहिले की ज्या सार्वजनिक बागेत कास्पर हौसरला वार करण्यात आले तेथे बर्फाचा जाड थर होता. अधिक चौकशी केल्यावर असे आढळून आले की तिथे फक्त एका व्यक्तीच्या पायाचे ठसे होते आणि ते स्वतः कास्परचे होते. शेवटी फोर्टनने लिहिले आहे, कोणत्याही राजकीय घडामोडी उघडकीस येऊ नये म्हणून कास्पर हौसरची हत्या करण्यात आली होती. कास्परच्या खुनानंतर काही वेळातच कास्परच्या घडामोडीवर काम करणारे अनेक लोक मरण पावले. न्यूरेंबर्गमध्ये अफवा पसरली की त्या सर्वांना विषबाधा झाली आहे. महापौर, डॉक्टर बाइंडर असे अनेक व्यक्तींना या पद्धतीने मृत्यू झाला. कास्पर हौसर कोण आहे हे आजही गूढच आहे. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच पुन्हा मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. असाच माझ्या चॅनलला प्रतिसाद देत जा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.